आज आपण बिना भाजणीचे खमंग खुसखुशीत थालीपीठे करणार आहोत. तुम्ही नवशिके असाल तरीसुद्धा बनवता येतील इतकी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. थालीपीठ बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला त्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. इथे मी पाच ते सहा हिरवी मिरची घेतली आहे. तिखटाला खूप कमी आहे म्हणून जास्त घेतली. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरं घेतले. आता याला मिक्सरच्या भांड्यात काढून पाणी न घालता जाडसर भरड काढून घ्यायची. आता याला बाजूला ठेवून देऊया. एक मोठी परात घ्यायची. आज आपण मिक्स पिठांचे थालीपीठ करणार आहोत. एक चाळणी घ्यायची आणि त्याच्यावरती एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप ज्वारीचं पीठ घे घेते. ह्याला चाळून घेऊयात. तुमची पीठं आधी चाळलेली असतील तर चाळण्याची गरज नाही, पण चाळली नसतील तर चाळूनच घ्या, त्यातनं खूप कोंडा निघतो. एक कप घेतलंय बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसनाचं पीठ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त कुठलेही पीठ करू शकतात, फक्त बेसनाचं पीठ जास्त घ्यायचं नाही. आता हे सुद्धा मी चाळून घेते. आपण तयार केलेला लसूण मिरचीचा ठेचा घालायचा. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक चमचा हळद घालायची आणि थोडीशी धणा पावडर घातली आहे. एक मोठा चमचा पांढरे तीळ घातलेत. ह्याने थालीपीठं खूप छान खमंग लागतात. आणि थोडीशी रंगासाठी इथं मी लाल मिरची पावडर घातली. भरपूर सारी कोथिंबीर घालायची. चवीपुरतं मीठ घातलं आणि आता लगेच पाणी घालायची घाई गडबड करायची नाही. आधीच हे कोरडे जिन्नस पिठाला मिसळून घ्यायचे, म्हणजे एकाच ठिकाणी ते मीठ मसाले राहत नाहीत, सगळीकडे छान पसरले जातील. आता ज्या भांड्यात आपण मिरची वाटली होती त्याच भांड्यात थोडंसं तेल घाल सॉरी पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता मी मळून घेते. खूप घट्टही नाही आणि खूप सैलसर नाही, चपातीला क मळतो त्यापेक्षा थोडीशी सैलसर ठेवायची. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात खूप घट्ट नाही आणि खूप पातळ पण केलेलं नाही आहे. चला तर लगेच आपण थालीपीठं करून घेऊयात. खूप वेळाला भिजत ठेवण्याची गरज नाही. खूप वेळ जर ठेवलं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. इथं मी एक कॉटनचा रुमाल घेतला आहे, पांढऱ्या कलरचा बघून घ्यायचा. आणि जर तुम्ही रंगाचा कुठला घेणार असाल तर काळजी घ्या, तो कलर तो अन्नपदार्थामध्ये उतरता कामा नये. रुमाला रुमाल ओला करून छान असा घट्ट पिळून घ्यायचा. थोडंसं पाणी घालायचं त्यावर. कणकेचा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि थालीपीठ थापून घ्यायचं. थोडं थोडं हाताला पाणी लावायचं आणि आपली मधली तीन बोटं असतात त्यांनी प्रेस करत राहायचं. हळूहळू करायचं. थोडंसं चिकट वाटलं की लगेच पाण्याचा हात घ्यायचा. खूप पाणी लावायचं नाही, थोडं थोडाच पाण्याचा हात घेत आपल्याला हे थालीपीठ असं थापून घ्यायचं. पातळ असं थालीपीठ थापायचं म्हणजे छान लागतं चवीला.
हे बघा, मस्तपैकी थालीपीठ मी इथं थापून घेतलेलं आहे. आता याला भाजून घेऊया. हे भाजण्याआधी ना ह्याला असे होल करून घ्यायचे, तीन किंवा चार, तुम्हाला आवडेल तसे. आणि ना थालीपीठ एकदम छान भाजले जातात, एकसारखे भाजले जातात आणि कच्चे पण राहत नाही, खरपूस मस्त लागतात. तर तव्यावरती तेल सोडायचं, छान असं तवा गरम करायचा, खूप कडकडीत पण नाही पण हलका गरम, मीडियम गरम करायचा. रुमाल डायरेक्ट तव्यावर टाकायचा, थोडासा दाब द्यायचा आणि पटकन रुमाल बाजूला काढून घ्यायचा, नाहीतर रुमाला चिटकून बसेल. थोडंसं तेल घालायचं साईडने, पंधरा वीस सेकंदाने छान एक साईडने थालीपीठ भाजून झालं की वरतून सुद्धा तेल टाकायचं, म्हणजे वरची बाजू सुकल्यामुळे थालीपीठं वातड होत नाहीत. थालीपीठात ना कांदासुद्धा भरपूर टाकायचा, म्हणजे सुद्धा थालीपीठं वातड होत नाहीत, छान मऊसूद राहतात आणि खरपूससुद्धा लागतात. दोन्ही बाजूनी छान मोठ्या गॅसवर थालीपीठं भाजून घ्यायची. तूप, तेल जे आवडत असेल ते लावा. आणि थालीपीठं करत एक भाजते तोवर दुसरा लगेच थापून घ्यायचं, म्हणजे गरमागरम आपल्याला सर्व करता येतात. मस्त असे इथे थालीपीठं तयार आहेत. गरमागरम थालीपीठं आणि थंड थंड दहीसोबत खूप छान लागतात खायला. एकदा ही रेसिपी माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. ट्राय केल्यानंतर न कमेंटमध्ये येऊन मला नक्की सांगा की ती कशी झाली. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तुम्हाला माझ्याकडून कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. Thank you.